नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. सोलापूर लोकसभा मतदारसंघ. या सोलापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश करण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण अकरा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये करण्यात आलेला आहे. हा सोलापूर लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. या सोलापूर मतदारसंघाअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर उत्तर, सोलापूर मध्य, सोलापूर दक्षिण, पंढरपूर, अक्कलकोट आणि मोहोळ हे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे जय सिद्धेश्वर स्वामी हे उमेदवार विजयी झाले होते. त्यांना पाच लाख चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी मते मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे यांना तीन लाख सहासष्ट हजार तीनशे सत्याहत्तर मते मिळाली होती. अशा प्रकारे एक लाख अठ्ठावन्न हजार सहाशे आठ मताच्या मताधिक्याने भाजपचे जय सिद्धेश्वर स्वामी हे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. त्याचबरोबर तिसरे उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांना एक लाख सत्तर हजार सात मते मिळाली होती आणि मोठ्या प्रमाणावरती काँग्रेसच्या मताचं विभाजन इथं झालेलं आपल्याला दिसून येतंय, कारण वंचित आघाडीने या मतदारसंघातून फार मोठ्या प्रमाणावरती मतं घेतलेली आपल्याला दिसून येते. जर आपण सुशीलकुमार शिंदे आणि प्रकाश आंबेडकर यांचे मताचे मत एकत्र केले तर साहजिकच हे विजयी उमेदवारापेक्षा जास्त आहे.
म्हणून वंचित बहुजन आघाडीचा प्रभाव या सोलापूर लोकसभा मतदारसंघावर फार मोठा असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि एकूणच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी ही कोणत्या आघाडीबरोबर राहील, शक्यतो महा आघाडी महाविकास आघाडीबरोबरच वंचित बहुजन आघाडी असेल आणि त्याचा फायदा या महाविकास आघाडीला फार मोठा होणार आहे. आता या सोलापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत. सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे विजयकुमार देशमुख हे विजयी झाले होते. सोलापूर दक्षिण मतदारसंघातून भाजपचे सुभाष देशमुख हे विजयी झाले होते. अक्कलकोट मतदारसंघातून भाजपचे सचिन कल्याण शेट्टी हे विजयी झाले होते. पंढरपूर मतदारसंघातून भाजपचे समाधान आवताडे हे विजयी झाले होते. म्हणजे समाधान आवताडे हे पोटनिवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये तेथून काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते, परंतु त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये समाधान आवताडे या भाजपच्या उमेदवाराचा विजय झाला झाला आहे. त्या अगोदर भगीरथ भालके पोटनिवडणुकीमध्ये भगीरथ भालके यांच्या विरोधात समाधान आवताडे हे विजयी झाले होते. The Mohol विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे यशवंत माने हे विजयी झाले आहेत आणि सोलापूर दक्षिण मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे विजयी झाले होते. आता या सहा विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर आपल्याला असं दिसून येत आहे की चार मतदारसंघावर भाजपचा प्रभाव असल्याचा दिसून येत आहे आणि दोन मतदारसंघावर यशवंत माने राष्ट्रवादी काँग्रेस आणि सोलापूर दक्षिणमधून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे आमदार आहेत. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे यशवंत माने हे अजित पवार गटाबरोबर आहेत आणि त्यामुळं आपल्याला इथं पाच मतदारसंघावर आपल्याला युतीचा प्रभाव असल्याचं दिसून येते.
आता एकूणच या सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा आपण घेताना दोन हजार चोवीसला भाजप या सोलापूर मतदारसंघातून उमेदवार बदलण्याची दाट शक्यता आहे, कारण जे सिद्धेश्वर स्वामी यांचं जात पडताळणी न्यायप्रविष्ट असल्या कारणाने शक्यतो विजयकुमार देशमुख किंवा सुभाष देशमुख या सोलापूर मतदारसंघातून भाजपचे उमेदवार असतील आणि आघाडीकडून पुन्हा सुशीलकुमार शिंदे यांना संधी दिली जाते का किंवा नवीन उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये उतरवला जाईल याची शक्यता आहे. तर यावरून या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचं या सोलापूर लोकसभा मतदारसंघाचं गणित ठरणार आहे. तर थांबूया आज आपण इथे.